श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. दरवर्षी चैत्र महिन्यातील पौर्णिमेला पवनपुत्र हनुमानजींची जयंती साजरी केली जाते. या शुभदिनी माता अंजनीच्या उदरातून हनुमानजींचा जन्म झाला. हनुमानाचे खऱ्या मनाने स्मरण केले असता प्रत्येक संकटातून हनुमानजी आपल्याला बाहेर काढतात, आपलं रक्षण करतात. यंदा हनुमान जयंती आलेली आहे 23 एप्रिल रोजी. विशेष म्हणजे जेव्हा हनुमान जयंती शनिवारी किंवा मंगळवारी येते तर त्याचं एक विशेष असं महत्त्व असतं, कारण मंगळवार आणि शनिवार हा हनुमानजींचा वार मानला जातो आणि हे जे 2 दिवस आहेत, 2 वार आहेत, ते बजरंगबलीला समर्पित आहेत. त्यामुळे या वर्षीची 2024ची जी हनुमान जयंती जी आहे ती मंगळवारी आली असल्या कारणाने त्याला विशेष असं महत्त्व आहे. पंचांगानुसार चैत्र पौर्णिमा तिथी 23 एप्रिल 2024 रोजी पहाटे 3:25 सुरू होईल आणि 24 एप्रिल 2024 रोजी पहाटे 5:18 समाप्त होणार आहे. म्हणजे मंगळवारी हनुमानजींच्या पूजेची वेळ सकाळी असणार आहे 9:03 ते 1:58 पर्यंत. 9:03 ते 1:58 सकाळी पूजा करण्यासाठी आणि संध्याकाळी हनुमानजींची पूजा करण्यासाठीची जी वेळ, शुभ वेळ किंवा आपण मुहूर्त म्हणू शकतो, तो आहे 8:14 ते रात्री 9:35 पर्यंत. तसं तर हा संपूर्ण जो दिवस आहे तो हनुमान जयंती आहे, पौर्णिमेचा दिवस आहे, त्याच्यामुळे अगदी दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही हनुमानजींची पूजा केली तरीही चालेल. पण या दिवशी जर तुम्हाला हनुमानजींसाठी व्रत उपवास करायचा असेल तर सुरुवातीला सकाळी उठून लवकर सूर्य उदयापूर्वी उठून तुम्हाला स्नान करायचं आहे आणि देवघरासमोर तुम्हाला बसून संकल्प करायचा आहे की असं असं आज मी हा जो उपवास आहे, हे जे व्रत आहे हनुमानजींसाठी करणार आहे. आणि त्यानंतर मग या दिवशीचा उपवास पकडायचा आणि जसा एकादशीचा उपवास असतो तसं फराळाचं खाऊन हा उपवास धरायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी हा जो उपवास आहे तो सोडायचा असतो. जनरली म्हणजे 90% घरांमध्ये असंच केलं जातं, पण बऱ्याच जणांकडे दिवसभर उपवास धरला जातो आणि रात्री सोडला जातो. तर आपल्याकडे जी पद्धत आहे उपवास करण्याची त्या पद्धतीने आपण करू शकतो आणि नाही केला तरी काही हरकत नाही. या दिवशी विशिष्ट असे उपाय, विशिष्ट अशा सेवा ज्या आहेत त्या आपल्याला आवर्जून करायच्या आहेत. आणि बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की ताई आमच्याकडे हनुमानजींचा फोटो नाहीये, मग काय करायचं? तर हनुमानजींचा फोटो नसेल तर तुम्ही हनुमानजी जयंती कशी साजरी करू शकता हे पण तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
तुम्हाला म्हणजे तुमच्या घरात जर सतत खूप दीर्घकाळापासून एखादा आजार घरातील एखाद्या व्यक्तीला असेल, तुम्ही खूप दवाखाने बदलून झाले, खूप ट्रीटमेंट घेतली, पण त्या औषध उपचाराचा त्या व्यक्तीवर काही प्रभाव पडत नसेल, तर या दिवशी आवर्जून आता जो उपाय सांगणार आहे तो तुम्ही करा. मनामध्ये इंटेन्शन स्ट्रॉंग ठेवा की हा उपाय केल्याने माझा हा हा आजार बरा होणार आहे किंवा माझ्या घरातील व्यक्तीचा हा हा आजार बरा होणार आहे. असं नाही की आपण ट्रीटमेंट सोडायची, फक्त उपाय करायचा. हा उपाय एक आपल्याला पुश म्हणून, एक त्याला जे कुठेतरी आपलं लक काम करत नाहीये, तर आपलं लक काम करण्यासाठी हा जो उपाय आहे तो काम करेल. म्हणजे नशिबाची साथ मिळवून देण्यासाठी जी काही तुम्ही ट्रीटमेंट घेताय त्याचा अचानकपणे तुम्हाला लाभ होऊ लागेल किंवा कुठून तरी काहीतरी जी करेक्ट त्या तुमच्या आजारासाठी ट्रीटमेंट हवी असं कोणामार्फत तरी तुम्हाला काहीतरी कळेल, काहीतरी संकेत मिळतील, तुम्ही ते कराल आणि नक्कीच तुम्ही त्या आजारातून बाहेर याल. तर तो उपाय असा आहे की या हनुमान जयंतीच्या दिवशी तूप घ्यायचं आहे, शुद्ध जे आपलं गाईचं तूप असतं ते थोडंसं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये शेंदूर मिसळायचं आहे. शेंदूर मिक्स करायचा, जवळजवळ समजा चमचाभर आपण पोहे खायचा चमचा असतो ना तेवढं तूप घ्यायचं, त्याच्यामध्ये शेंदूर मिक्स करायचा. हे घरी तुम्ही तुमच्या देवघरासमोर करायची ही जी गोष्ट आहे, देवघरासमोर एका वाटीमध्ये किंवा एखाद्या मातीच्या पंतीमध्ये तुम्ही हे ठेवायचं आणि ते आपल्या समोर ठेवायचं किंवा आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन त्या दुसऱ्यांसाठी करणार असाल, घरातल्या व्यक्तींसाठी, तर त्यांचं नाव घेऊन हनुमानजींना प्रार्थना करायची की असा असा त्या व्यक्तीला आजार आहे आणि त्यातून तो व्यक्ती बरा होऊ द्या, त्यांना उत्तम आरोग्य लाभू द्या. स्वतःसाठी असेल तर स्वतःसाठी सांगायचं. आणि त्यानंतर ही जी पंती आहे तुपामध्ये शेंदूर मिक्स केलेली, ही तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे हनुमानजींचं मंदिर असेल तिथे जाऊन तुम्हाला अर्पण करायची आहे. हा खूप प्रभावशाली उपाय आहे आणि या पद्धतीने या हनुमान जयंतीपासून सुरू करून तुम्ही पुढे 11 शनिवार जर हा उपाय केला तर 11 शनिवारमध्ये तुम्हाला खूप चांगला फरक जाणवेल. आपण जे म्हणू शकतो ना उच्च कोटीची सेवा किंवा अनुभवसिद्ध असा प्रभावी उपाय, तर त्या पद्धतीचा हा उपाय आहे. त्याचबरोबर व्यवसाय वाढीसाठी हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानजींना शेंदूर जो आहे तो तुम्हाला अर्पण करायचा आहे. म्हणजे दुकानातून तुम्ही शेंदूर विकत घेऊ शकता, तो आपल्या उजव्या हातामध्ये धरायचा, हनुमान मंदिरमध्ये जायचं, तुमची जी काही मनोकामना आहे ती बोलायची आणि हनुमान मंदिरामध्ये तो जो शेंदूर आहे तो तुम्हाला अर्पण करायचा आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी जे मंदिर असेल तर त्या मंदिराच्या छतावर आपल्याला ध्वज म्हणजे जो झेंडा मिळतो, केशरी झेंडा, तो लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे अचानक येणारी जी संकटं आहेत आपल्या आयुष्यामध्ये ती दूर होतात. तुमच्या मागची जी इडापिडा आहे सतत येणारी तर ती दूर होते आणि त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग मिळतो. त्यामुळे 1, 5, 11 या पद्धतीने किंवा वेगवेगळ्या 5 मंदिरामध्ये, वेगवेगळ्या 11 मंदिरामध्ये एक एक जरी केशरी झेंडा या दिवशी आपण अर्पण केला मनोकामना बोलून तर अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. त्याचबरोबर पैशाच्या समस्या बघा बऱ्याच जणांना सतावतात, तर आर्थिक समृद्धीसाठी हनुमान जयंतीच्या दिवशी पांढऱ्या कागदावर आपल्याला शेंदूर मिक्स करायचा आहे पाण्यामध्ये किंवा आपण चमेलीच्या तेलामध्ये शेंदूर मिक्स करू शकतो आणि त्याने एक स्वस्तिक त्या पांढऱ्या कागदावर बनवायचा आहे. पांढरा जो ड्रॉइंगचा पेपर असतो ज्याच्यावर जे रेषा नसतात तसा पेपर घ्यायचा, थोडासा त्याच्यावर स्वस्तिक बनवायचं आणि हे जे आहे ते हनुमानजींना तुमची मनोकामना बोलायची की माझा व्यवसाय असेल तर तो चांगला चालू द्या किंवा नोकरीमध्ये माझं प्रमोशन होऊ द्या किंवा तुम्ही जॉब सर्च करत आहात तर एवढ्या एवढ्या पॅकेजचा मला जॉब मिळू द्या. हे हनुमानजींच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे आपल्याला त्यांना मनोकामना बोलून त्यांच्या समोर अगदी 5-1 मिनिटं ठेवायचं. तिथे बसून तुम्ही एक वेळा हनुमान चालीसा म्हणा किंवा 11 वेळा हनुमान चालीसा म्हणा, तोपर्यंत हे स्वस्तिक काढलेला कागद तिथे समोर राहू द्या. आणि त्याच्यानंतर काय करायचं, तो जो कागद आहे तो उचलायचा हनुमानजींचा आशीर्वाद म्हणून आणि घरात आणून तो आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. आर्थिक प्रगतीसाठी हा अतिशय प्रभावशाली असा हा उपाय आहे, नक्की करू शकता. आता तुमच्याकडे जर हनुमानजींचा फोटो असेल तर या दिवशी काय करायचं, सकाळी लवकर उठायचं आहे. पौर्णिमा असल्या कारणाने उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारात हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. पौर्णिमा असल्या कारणाने मुख्य प्रवेशद्वाराला आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे आणि घरामध्ये जिथे कुठे जागा असेल तिथे एखादा पाट किंवा चौरंग ठेवायचा, त्यावर वस्त्र अंथरायचं आणि हनुमानजींचा फोटो असेल तर तो ठेवायचा आहे. आता माझ्याकडे हनुमानजी, श्रीराम, सीतामाता, लक्ष्मणजी असा या सर्वांचा फोटो आहे तर मी तो ठेवणार. तुमच्याकडे तसा असेल तर तसा ठेवू शकता किंवा हनुमानजींचा असेल तर तो ठेवू शकता. तर फोटो ठेवायचा आहे. त्यानंतर जी रुईच्या पानांची जी माळ असते, रुईचे पानं आणायची, ती ओलेली सुद्धा मिळते किंवा रुईचे पानं आणून त्याची तुम्ही हार म्हणजे माळ तयार करू शकता. हा हनुमानजींच्या फोटोला जो आहे तो आवर्जून अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी हनुमानजींना मोतीचूरच्या लड्डूचा नैवेद्य दाखवायचा आहे. मोतीचूरच्या लड्डूचा नैवेद्य शक्य नसेल तर आपल्याला फुटाणे आणि गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि ह्या दोन्ही म्हणजे हनुमानजींच्या आवडीचे नैवेद्य आहेत. आणि हे दोन्ही शक्य नसेल तर काहीही तुम्ही गोडाचा किंवा एखाद्या फळाचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. आणि हनुमानजींच्या समोर या दिवशी आवर्जून एखादी पंती किंवा मोठा दिवा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये चमेलीचं तेल टाकायचं आहे आणि आपली कापसाची 2 वातींची एक वात अशी कापसाची वात घ्यायची आणि याच्यामध्ये 11 उडदाचे जे दाणे असतात, जे अख्खे उडीद असतात, तर अख्ख्या 11 उडदाचे दाणे जे आहेत ते टाकायचे आहेत. आणि हा चमेलीच्या तेलाचा दीप जो आहे, तुमची जी कोणती मनोकामना असेल ती मनोकामना बोलून, मनोकामना बोलत बोलत तुम्हाला हनुमानजींच्या समोर प्रज्वलित करायचा आहे. आणि हा दिवा अशा पद्धतीने प्रज्वलित करा की जवळजवळ म्हणजे 24 तास, म्हणजे हनुमान जयंतीचा जो पूर्ण दिवस आहे हा राहील आणि दुसऱ्या दिवशी शांत होईल. वरचेवर आपण त्याच्यामध्ये चमेलीचं तेल टाकलं तरीही चालतं. आता इथे प्रश्न येईल की ताई चमेलीचं तेल नाहीये किंवा ते कुठे मिळेल, तर जिथे मारुती मंदिरच्या बाहेर बघा त्या प्रत्येक दुकानामध्ये चमेलीचं तेल आणि शेंदूर हे असतंच असतं. पूजा साहित्याच्या दुकानामध्ये बघा तिथे तुम्हाला मिळून जाईल, तर हे आणू शकता. आणि चमेलीचं तेल नसेलच तर मग तुम्ही मोहरीचं तेल घेतलं तरीही चालेल, पण हा जो खऱ्या अर्थाने उपाय आहे हा चमेलीच्या तेलाचा उपाय आहे, त्यामुळे आवर्जून करा. आणि दुसऱ्या दिवशी याच्यामध्ये जे आपण 11 उडदाचे दाणे टाकलेले आहेत ते आपण निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत. आता हनुमानजींचा फोटो नाहीये, मग कसं करायचं, तर आपल्या देवघरासमोर हनुमानजींचं स्मरण करून हा जो दीप आहे आपल्याला चमेलीच्या तेलाचा तो प्रज्वलित करायचा आहे. आणि देवघरासमोरच तुम्हाला मोतीचूरच्या लड्डूचा किंवा फुटाणे आणि गुळाचा जो नैवेद्य जे शक्य होईल तो नैवेद्य हनुमानजींचं स्मरण करून हनुमानजी तुम्हाला मी अर्पण करते म्हणून तो नैवेद्य दाखवायचा आणि नंतर तो आपण ग्रहण करू शकतो. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे हनुमानजींचं मंदिर असेल तिथे दर्शनासाठी जायचं आहे आणि तिथे दर्शन करून 11 वेळा हनुमान चालीसा मंदिरामध्ये बसून आणि एक वेळा रामरक्षेचं पठण करायचं आहे. रामरक्षा म्हणणं शक्य नसेल तर कमीत कमी 11 वेळा तरी श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचं जे आहे ते पठण करायचं आहे. कारण हनुमानजींना सर्वात प्रिय आहेत श्रीराम आणि त्यांची सेवा, त्यामुळे आवर्जून या दिवशी श्रीरामांचं नामस्मरण जे आहे ते करायचं आहे आणि रामरक्षा किंवा रामायण, रामचरितमानस याचं पठण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ.